म्हणजे जी आपण बाळासाहेबांना भेटला नेमकं का चर्चा काय झाली काय सांगितलं हेच सगळं जे घटना आहे जे घटनाक्रम आहे आम्हाला न्याय कसा भेटेल याविषयी थोडं त्यांच्या साहेबांशी चर्चा झाली आतापर्यंत जो घटनाक्रम संपूर्ण झाला त्याबद्दल तुम्ही त्याबद्दल हां त्यांनी पण माहिती घेतली आम्ही पण आमच्याकडे जी माहिती ती त्यांना सांगितली त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि कौटुंबिक चर्चा झाली सुखातून या दुःखातून कसं सावरायचं म्हणजे खूप मोठा आघात आहे त्यातून कसं सावरायचं याविषयी चर्चा झाली मध्यंतर तुमचं फोनवर पण बोलला हा साहेबांनी ही घटना घडल्यावर दोन तीन दिवसांना फोन के करून सांत्वन केलं होतं आणि त्यांची तब्येत बरोबर नव्हती म्हणून त्यांनी फोनवरूनच बोलले होते आणि आम्ही अगोदर आल्यावर त्यांच्या तब्येतीची चौकशी केली तर साहेब आता ठीक आहेत म्हटलं मी तब्येत बरोबर नव्हती मध्ये त्यांनी आम्हाला एक कौटुंबिक सल्ला दिला की व्यवस्थित सगळे पुढं घटनेमधून आणि सावरण्याची म्हणजे शक्ती यो तुमच्यात असं सा सांगितलं नाही सरकार पातळीवर कुणाशी बोलणार असल्याचं नाही असं काही नाही बोलले असं नाही बोलले काय फक्त म्हणजे यातून कसं आरोपींना शिक्षा कशी होईल किंवा या संदर्भात चर्चा झाली कौटुंबिक दुसरं जास्त काय बोललो नाही तुझ्याशी बोलतो काय